माझं नाव अरविंदकुमार नटवरलाल शहा. डॉक्टर पटवर्धन यांना मी साधारण 1972च्या पूर्वीपासून ओळखतो आहे असं मला वाटतं आहे, कारण त्यांचे दिलीप पटवर्धनांचे वडील हे मला वालचंद कॉलेजला शिकवायला होते. त्यावेळेपासून मी पटवर्धन कुटुंबाशी फार एकनिष्ठ आहे. त्यानंतर साधारण 2007 किंवा 8ची घटना असेल, त्यावेळेला माझी पत्नी तिचं डोळ्याचं ऑपरेशन मोतीबिंदूचं करायचं होतं आणि मला ते माहीत होतं की डायबिटीस असल्यामुळं त्याला आपण लवकरात लवकर करून घ्यावं. त्याप्रमाणे पहिलं ऑपरेशन अरुणा अरविंदकुमार शाह ही माझी पत्नी, तिचं पहिलं ऑपरेशन आम्ही करून घेतलं. त्यावेळेला त्या म्हटलं की दुसऱ्या डोळ्याचं पण आपण केलेलं बरं, म्हणून ते मला वाटतं एक वर्षानंतर परत तिचं मोतीबिंदूचं दुसरं ऑपरेशन करून घेतलं. आणि हे करत असताना सरांनी मला सांगितलं की तू फार लकी आहेस की डायबिटीसच्या पहिले हे आपले दोन्ही ऑपरेशन झालेले आहेत. नंतर मग मी माझे डोळे दरवर्षी तपासून घेत होतो, कारण मला लहान 1967लाच डॉक्टर लिमये यांनी सांगितलं होतं की डोळ्याची तुम्ही काळजी घेतली तर चांगलं, नाही घेतलं तर काय नाही, पण ॲन्युअल तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहिलं तर तुमचा फायदा होईल.